काय नाव तुमचं आणि मी ॲडव्होकेट आकाश गोईनवाड माझा मित्र ॲडव्होकेट प्रियश सिंग यांच्या बाजूने आम्ही निर्माण न्यायालयामध्ये इंटरव्हेशन ॲप्लिकेशन लूव केलेलं आज या केसमध्ये पोलिसांनी पहिल्या आरोपीला अटक केली आरोपीला अटक करून त्याला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं कोर्टामध्ये हजर करण्यात आल्याच्या नंतर पोलिसांनी चौदा दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती पोलिसांनी त्यांचा युक्तिवाद केला सरकारी वकिलांनाही त्यांचा युक्तिवाद केला नंतर आम्ही इंटरव्हेनर म्हणून कोर्टामध्ये अपेअर झालो आम्ही आमच्या बाजूने सुद्धा मेहबान न्यायालयामध्ये युक्तिवाद केला आरोपींचे जे वकील बोलत होते की बाबा कमीत कमी, -कमी मैक्जीमम मैक्जीमम पोलीस कस्टडी द्यावी म्हणून पण आम्ही इंटरव्हेनर म्हणून त्याच्यामध्ये सांगितलं मॅक्झिमम कस्टडी मॅक्झिमम पोलीस कस्टडीची याच्यामध्ये गरज आहे कारण ऑफेन्स जो आहे तो हिनेस आहे याच्यामध्ये सहा ते सात लोकांचा बळी गेला आहे आता आतापर्यंतची अशी माहिती आहे तो बॉयलरचा स्फोट एवढ्या जोरात होता की त्याच्यामध्ये लोकांचा बळी जातो आहे इतरचा जो आजूबाजूची जी विसिनिटी होती त्याच्यामध्ये काही घरांच्या दुकानांच्या वगैरे काही खिडक्या काचा फुटलेल्या अशा बातम्यांमध्ये कळते याच्यामध्ये आम्ही मेहरबान कोर्टाला सांगितलं की याच्यामध्ये जास्तीत जास्त पोलिसांना चौकशी करण्यासाठी वेळ देण्यात यावा चौकशी करण्याचं कारण आहे की बाबा तिथे जो बॉयलर होता तिथे जाऊन पोलिसांना चौकशी वगैरे करायचे या गुन्ह्यामध्ये अजून कोणी त्याच्यामध्ये आरोपी आहेत का किंवा काय याच्यामध्ये कोणी निष्काळजीपणा केला आहे या गुन्ह्यामध्ये या सगळ्या गोष्टींची चौकशी करायचे डिफेन्स साईडने सांगितलं की आम्ही परवानग्या घेतल्या आहेत म्हणून कदाचित घेतल्याही असतील मला माहीत नाही घेतल्या आहे का नाही त्यांनी परवानग्या कदाचित घेतल्याही तरी असतील परवानग्या घेतल्याच्यानंतर कंपनीमध्ये जे ॲक्च्युअल काम व्हायला पाहिजे होतं तसं काम झालं आहे का हाही एक वादाचा मुद्दा आहे जर एवढा स्पोर्ट होतोय त्यांचं म्हणणं होतं की पंचेचाळीस सत्तेचाळीस टेम्परेचर गेलेले आहे सध्याच्या दिवसांमध्ये मी पाठीमागच्या दोन तीन दिवसांपासून टेम्परेचर ट्रॅक करतो आहे तर मला काय थर्टी नाईन फोर्टीपर्यंत टेम्परेचर दाखवतो आहे आमच्या कल्याणमधलं फोर्टी फाय फोर्टी सेवन टेम्परेचर माझ्या माहितीनुसार तर मला तर नाही वाटत गेला असेल म्हणून कारण मी दोन तीन दिवसांपासून टेम्परेचर बघतोय थर्टी नाईन ते फोर्टी दाखवत्या असं ठीक आहे चालेल जरी वेदरचं टेम्परेचर जास्त होतं आहे पण त्यांच्यावालीही एक ड्युटी होती की आपल्या कंपनी आहे तिच्यामध्ये काय केमिकल्स वगैरे असतात त्यांची जबाबदारी होती की त्यांनी सगळ्या गोष्टींचं प्रिकॉशन्स घेतलं पाहिजे होतं जे म्हणजे योग्य ते मेंटेनन्स होतं कंपनीमध्ये करणं बॉयलरसाठी वगैरे इतर ज्या काही गोष्टी असतील त्या नक्की त्यांनी योग्य ती काळजी घेतलेली का कंपनी चालवताना तर कदाचित जर, जर काळजी घेतली नसेल किंवा काय आता तोही वादाचा होत आहे काळजी घेतलेली किंवा नाही या सगळ्या ज्या गोष्टी आहेत जेव्हा याच्यामध्ये एकदम फुल फ्लेज इन्व्हेस्टिगेशन होईल इन्व्हेस्टिगेशनमध्ये या सगळ्या गोष्टी कळतील साहेब आपलं नाव काय तुम्ही ॲडव्होकेट आकाश बोईनवाड आम्ही इंटरव्हेन्शन म्यू केलेलं ॲडव्होकेट प्रियस सिंग नावने त्याच्यामध्ये आम्ही ऑर्ग्युमेंट केली सांगितलं की याच्यामध्ये सोसायटीच्या अगेन्स्टमध्ये ऑफरेन्स झाला आहे सोसायटीला लॉस झाला आहे याच्यामध्ये काही इनोसंट व्यक्ती ज्या आहेत त्यांचा वाला जीव गेला आहे याच्यामध्ये म्हणून योग्य तो तपास होण्यासाठी पोलिसांना जास्तीत जास्त पोलीस कस्टडी मिळण्याची आवश्यकता आहे म्हणून पोलिसांनी चौदा दिवसांची मागितलेली पण मेहरबान न्यायालयाने